जय Shri Radhakrishna, welcome to Sangita's kitchen. तर आज मी बनवणार आहे मशरूमची भाजी. तर पाहू शकता तुम्ही, म त्यासाठी मी एक मशरूमचं पॅकेट घेतलेलं आहे. छानपैकी मी आता मशरूम्स व्यवस्थित असे क्लीन करून घेणार आहे, वॉश करून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला मशरूम क्लीन करायचं आहे. मशरूम आपल्या आरोग्यासाठी खूप खूप फायदेशीर आहे. मशरूमचे सेवन हृदयाचे आरोग्य राखण्यासाठी खूप उपयुक्त आहे. शुगरच्या पेशंटसाठी मशरूम खूप खूप आरोग्यदायी आहे. हाडे मजबूतीसाठी, वेट लॉससाठी, वजन कमी करण्यासाठीही मशरूमचा तुम्ही वापर करू शकता. खाण्यात मशरूम खाण्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. प्रोटीन व्यतिरिक्त मशरूममध्ये व्हिटॅमिन डी असते. तसेच मशरूममध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, कार्बोहायड्रेट्स, लोह, फॉस्फरस, झिंकही असते. वजन कमी करण्यासाठी तुम्ही याचं सेवन करू शकता मशरूमचा. पाहू शकता व्यवस्थित असे क्लीन करून झालेले आहेत मशरूम्स आपले. आत्ता वॉश करून घेतलेले आहेत मी, पाहू शकता तुम्ही. आता मी व्यवस्थित असे कट करून घेणार आहे. कट करून झालेले आहेत मशरूम्स. मी बारीक चिरून घेत कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे बारीक चिरून, कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, टोमॅटोही घेतलेला आहे. तर मी ते भाजीसाठी बटरचा वापर करणार आहे. पॅनमध्ये मी छानपैकी असं बटर टाकून घेतलेलं आहे. बटर छानपैकी असं मेल्ट झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी आता बारीक चिरून घेतलेला लसूण आणि कांदा टाकून घेतलेला आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आत्ता मी त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेली आहेत, किंचितसं असं जिरं आणि राई टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता तेलही छान सुटलेलं आहे. अर्धा चम्मच मी हळद टाकून घेतलेली आहे आणि दोन चम्मच मी लाल मसाला टाकून घेतलेला आहे. तर आत्ता मी अर्धा चम्मच पुन्हा एकदा गरम मसाला टाकून घेते. छानपैकी आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मशरूम्स कट केलेले आहे ते टाकून घेऊया आपण आता भाजीमध्ये. व्यवस्थित मिक्स करूया आपण सगळी भाजी. मुलांना टिफिनसाठीही तुम्ही ही भाजी झटपट बनवून देऊ शकता. खूप छान लागते भाजी खायला. पाहू शकता मिक्स करून तर झालेली आहे. या भाजीला छान असं पाणी सुटतं, तेलही आणि पाणीही छानपैकी असं सुटलेलं आहे भाजीला. पाहू शकता तुम्ही मिक्स करून घेतलेली आहे मी भाजी. आत्ता मी त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेतलेला आहे.
एक चम्मच मीठ टाकून घेते मी भाजीमध्ये. छानपैकी आपल्याला आता भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. अर्धा ग्लास मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे भाजीमध्ये. आता छानपैकी असं दहा मिनिटासाठी झाकण देऊन ठेवायचं आहे आपल्याला भाजी. पाहू शकता दहा मिनटं तर झालेली आहेत आणि भाजी खूप छान झालेली आहे आपली. छान अशी शिजलेली आहे भाजी आपली आणि खाण्यासाठी रेडी झालेली आहे भाजी. आत्ता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. भाजी तर आपली रेडी झालेली आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच करून बघा, खाऊन बघा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.